गणपती सण शेवटच्या टप्प्यात आला असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी देखावे साकारण्यात आले आहेत. कुडाळच्या सांगिर्डेवाडी येथील राणे कुटुंबियांनी रामायणातील रावण आणि जटायू युद्ध चलचित्र देखावा साकारला आहे. राणे कुटुंबियांच्या घरी विराजमान झालेला गणराय हा सुद्धा पर्यावरणपूरक आहे.
सीते, अब तुम्हें रावण के हाथों कोई नहीं बचा सकता, इसलिए चुपचाप अपनी सम्मति से मेरे साथ चलो. सीते, चलो. सीते, सीते, महाराज, सीते.
जटायु, इस पापी रावण से मेरी रक्षा कीजिए, तो सहायता कीजिए.
तुम चिंता न करो पुत्री, मेरे जीते जी ये तुम्हें नहीं ले जा सकता. बूढ़े जटायु, रावण को शिक्षा देने आए हो? जाओ, किसी पेड़ पर बैठकर आराम करो. सीता मेरी पुत्रवधू समान है, मैं अपने प्राण देकर भी इसकी रक्षा करूंगा. आज तू मेरे पंजों से मारा जाएगा.
एक बूढ़े निरपराध पक्षी के पर काटकर तुम अपने आप को वीर समझते हो? तुम्हें लज्जा आनी चाहिए.
दरवर्षी आम्ही थीम करतोच वेगवेगळ्या. ह्या वर्षी आम्ही थीम अशी केलेली आहे, जटायू वध. जटायू वध म्हणजे ज्यावेळी रावण सीतेला घेऊन जात असतो त्यावेळी जटायू त्याला अडवतो, कारण जटायू हा सीतेला आपली मुलगीच मानत असतो. पण रावण खूप पराक्रमी असल्यामुळे जटायूचे दोन्ही पंख कापून टाकतो आणि तो पुढे निघून जातो. त्याच्यानंतर राम, लक्ष्मण वगैरे येतात, जटायूला भेटतात आणि नंतर त्यांना मेसेज जटायू देतो की असं असं रावण म्हणून एक आहे, तो सीतेला घेऊन गेलेला आहे. पण ह्या वर्षी आम्ही ही अशी थीम का दाखवलेली आहे, कारण आजच्या ह्या जगात जे स्त्रियांना मान देत नाहीत, जे स्त्रियांचा अपमान करतात, ते खऱ्या अर्थाने रावण आहेत. हा मेसेज सगळ्यांना पोचावा, म्हणजे असे जे कोण रावण आहेत त्यांनी त्या स्त्रियांना मान द्यायचा, हे त्यांच्यापर्यंत पोचावं, ह्यासाठी आम्ही ही थीम बनवलेली आहे. आणि हा जो गणपती आहे तो शाडू मातीचाच आहे, थोडंसं त्यात प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे, कारण गणपती मोठा असल्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरिस थोडंसं वापरावं लागतं. आणि पर्यावरणाचा विनाश होऊ नये ह्यासाठी आम्ही दरवर्षी असे गणपती बनवतो आणि विसर्जन केल्यानंतर हा गणपती पटकन विरघळतो आणि पर्यावरणाचा नाश होत नाही.